राज्य सरकार जनतेच्या भल्यासाठी अनेक योजना आणतं. तळागाळातील लोकांना त्यांचा फायदा व्हावा हा त्यामागील हेतू असतो असं म्हटलं जातं. पण योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना जे पैसे मिळतात ते जनतेकडून कररूपाने आलेल्या पैशांचा तो एक भाग असतो, हे कटू सत्य आहे. पण हाच पैसा चुकीच्या लाभार्थ्यांच्या हाती पडला असं जेव्हा सरकारी करदात्यांना कळतं तेव्हा त्यांना नक्कीच दुःख होत असेल. महाराष्ट्र सरकारने विधानसभा निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण ही महत्त्वाकांक्षी योजना आणलेली होती. ही योजना इतकी लोकप्रिय होती की पुन्हा महायुतीचे सरकार सत्तेवर येण्यास योजना फायदेशीर ठरली असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. अकरा लाख महिलांना या योजनेतून अपात्र ठरवण्यात आलं आहे. आणखी किती महिलांना वगळण्यात येऊ शकतं, पुढे काय होणार, सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. लाडक्या बहीण योजनेची पडताळणी सध्या जोरात सुरू आहे. विधानसभा निवडणुका पार पडल्यापासून कोणतंही सरकारी काम इतक्या वेगानं सुरू नसेल जेवढ्या वेगानं लाडकी बहीण योजनेची पडताळणी सध्या सुरू आहे. लाडक्या बहिणींचे नाव वगळण्यासाठी सरकारी कार्यालयात डे नाईट काम सुरू आहे का, असा प्रश्न आता पडायला सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसात छाननीमध्ये पन्नास लाख महिला अपात्र ठरू शकतात असा अंदाज बांधला जात आहे. एखाद्या सरकारी योजनेतून अपात्र होण्यासाठी एवढा मोठा लाखोंचा आकडा असू शकतो. ही योजना राबवणाऱ्या प्रशासनाची एका प्रकारे नामुष्की म्हणायला हरकत नाही. परंतु एखादी गोष्ट फुकट मिळत असेल तर नैतिकता, समाजातील प्रतिष्ठा यांचा विचार न करता सरकारी योजनेतील पैसे लाटण्याची प्रवृत्ती परंतु एखादी गोष्ट फुकट मिळत असेल तर नैतिकता, समाजातील प्रतिष्ठा यांचा विचार न करता सरकारी योजनेतील पैसे लाटण्याची प्रवृत्ती ही काय बरी नाही. ज्या कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली होती. महायुती सरकारने लाडकी बहीण योजना एक जुलै दोन हजार चोवीस पासून अंमलात आणली. योजनेचा मुख्य उद्देश महिलांना आर्थिक स्वातंत्र्य, आरोग्य आणि पोषण सुधारणा तसेच कुटुंबातील निर्णायक भूमिका मजबूत करणे ही होती असं राज्य सरकारचं मत आहे. त्यासाठी दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांनी अर्ज केले होते. त्यापैकी दोन कोटी एक्केचाळीस लाख महिला पात्र ठरल्या होत्या. या पात्र ठरलेल्या महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये मिळत होते. जून महिना सुरू झाला तरी अजूनही लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये मे महिन्याचे पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे मे महिन्याचा हप्ता बँक खात्यामध्ये कधी जमा होणार याकडे आता लाडक्या बहिणींचं लक्ष लागलं आहे. दहा जूनला वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमा हा सण महिलांसाठी महत्त्वाचा असतो.
त्यामुळं वटपौर्णिमेच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मे महिन्याचे दीड हजार आणि जून महिन्याचे दीड हजार असे तीन हजार रुपये जमा केले जाऊ शकतात अशी चर्चा आता सुरू झाली आहे. दुसऱ्या बाजूला राज्यभरातील लाखो महिलांनी या योजनेत अर्ज केले होते. त्या अर्जाची पडताळणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यात अनेक महिला अपात्र असतानाही त्यांनी या योजनेचा लाभ घेतला ही बाब आता समोर आली आहे. त्यामुळे अशा महिलांचे अर्ज बाद करण्यात येत आहेत. आतापर्यंत अडीच हजाराहून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांनी गैरफायदा घेतल्याचं उघड झालं आहे. ही धक्कादायक बाब आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही असं शासन निर्णयातच स्पष्ट करण्यात आलं होतं. तरीही महिला कर्मचाऱ्यांनी अर्ज भरले तसेच योजनेचा लाभही घेतला. यात वर्ग तीन आणि वर्ग चारच्या महिला कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. तक्रारीनंतर आणखी सहा लाख कर्मचाऱ्यांची अशाच पद्धतीने तपासणी केली जाणार आहे. शिपाई पदावर काम करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचे वार्षिक उत्पन्न हे चार लाख रुपयांच्या वर असतं. असं असताना देखील अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकते अशी अट असतानाही अर्ज करण्याचे धाडस कसे केले या सरकारी महिलांनी? ज्या सरकारच्या पैशांवर रोजीरोटी चालते त्या सरकारशी अप्रामाणिक वागण्याचं काम संबंधित सरकारी महिलांनी केलं आहे. उंच टॉवर्समध्ये राहणाऱ्या तसेच चार चाकी वाहन मालकीच्या असलेल्या महिलांनी गरीब महिला बनवून सरकारला फसवलं आहे. हे सामाजिकदृष्ट्या चुकीचं आहे. तसंच सुमारे नऊ लाख महिलांनी नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण या दोन्ही योजनांचा आर्थिक लाभ घेतल्याचं तपासात आढळून आलं आहे. त्यांनी लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये महिन्याकाठी घेतले आहेत. त्याचवेळी केंद्र व राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनेत प्रत्येकी बारा हजार रुपये घेतले. याचा अर्थ वर्षाकाठी त्यांना तीस हजार रुपये मिळाले आहेत. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ज्यांना सरकार तिजोरीतून यापूर्वी पैसे देण्यात आले ते परत घेणार नसल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर केल्याने आतापर्यंत जो पैसा लुटला गेला त्यावर आता पडदा पडला आहे. त्यामुळं नवीन हप्ते केवळ पात्र महिलांनाच मिळतील असं सरकारने स्पष्ट केल्याने येत्या काही दिवसात गरजू गरीब बहिणींना निश्चित आकडा किती आहे हे समोर येईलच. मात्र सरकारने अन्य योजना राबवताना लाभार्थ्यांची संपूर्ण पडताळणी केल्याशिवाय त्यांच्या खात्यावर पैसे वळते करू नये ही सुद्धा सर्वसामान्य करदात्यांची भावना आहे. या योजनेतून अपात्र लाभार्थ्यांचा लाखो संख्येचा आकडा हा चिंताजनक असला तरी दुसरी योजना राबवताना प्रशासनाने खबरदारी घ्यावी एवढी माफक अपेक्षा करायला हरकत नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.